विद्यार्थी मित्रांनो सप्रेम नमस्कार विद्यासार या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आज आपण बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील मला शिकायचंय या पाठाचं प्रकट वाचन करणार आहोत चला तर सुरुवात करूया मला आहे खानदेशातील एक गाव त्या गावामध्ये सखाराम व त्याचं कुटुंब राहत होत सखाराम व त्याची पत्नी सुलभा हे दोघं दिवसभर उन्हातानात मजुरी करायचे त्यांना स्नेहा नावाची एक मुलगी होती तिचं चौथीपर्यंतचं शिक्षण झालं होतं ती अत्यंत अभ्यासू व कष्टाळू होती तिचा छोटा भाऊ पिंटू पहिलीच जाणार होता गावात चौथीच्या पुढचे वर्गण होते वडील आपल्याला शिक्षणासाठी परगावी पाठवतील का असं सारखं स्नेहाला वाटायचं वडील आपल्याला शिक्षणासाठी परगावी पाठवतील का असं सारखं स्नेहाला वाटायचं बबली नावाची तिची मैत्रीण शिक्षणासाठी शेजारच्या गावी जाणार होती स्नेहालाही तिच्यासारखं आपण पुढे शिकावं असं वाटायचं तिच्या मनात शिक्षणाचाच विचार सारखा घोळत होता एके दिवशी नेहमी सारखं काम संपून सकाराम व सुलभा घरी आले मुलांना घरी ठेवून ते दोघं शेतावर गेले होते पिंटू ओट्यावर खेळत असलेला सुलभाला दिसला पण स्नेहा कुठे दिसत नव्हती सुलभानं लगेचच स्नेहा स्नेहा म्हणून हाका मारल्या आईची हाक ऐकताच स्नेहाच्या रडण्याचा आवाज वाढला एका कोपऱ्यात बसून स्नेहा रडत असलेली सुलभाला दिसली सुलभा तिच्या जवळ गेली रडून रडून स्नेहाचे डोळे सुजले होते सुलभा चिंतेत पडली काय झालं म्हणून तिला विचारू लागली तेव्हा रडवेल्या आवाजात स्नेहा बोलू लागली वर्गामधल्या बबलीनं पाचवी मा नाव टाकाई गय मन नाव टाका पाचवी मा ओ माय माले पुढे शिकांशे माले शिकू द्यान तेवढ्यात हातपाय धून, सखाराम तिथे आला स्नेहा तुले चौथी लोंग शिकाड आते आणखीन पुढे शिकीसन काय करशील तू आपली परिस्थिती अशी गरिबीनं परगावले कसा धाडू तुले एसी मा पडीन तणपेक्षा आते शाय बंद घर बशीस न धाकला भाऊले संभाय समज का तुले सखाराम थोडा रागातच म्हणाला सखाराम थोड्या रागातच म्हणाला दादाले सांग ना ओ माय माले पाचवी मा जाऊ द्या शिकू द्या असं म्हणत स्नेहा पुन्हा रडायला लागली सुलभाला घहीवरून आलं तिचे डोळे पानावले नवऱ्याला कसं समजावून सांगावं हेच तिला समजेल गावात चौथी पर्यंत शाळा होती म्हणून गावातील बरेच लोक मुलांना चौथी पर्यंत शिकवत होते गरिबीमुळं मुलीला परगावी शिकवणं सखारामला अवघड वाटत होत सखारामच्या भाऊबंदांमध्ये बंधांमध्ये पोरींना कुणीही चौथीच्या पुढे परगावी पाठवून शिकवलं नव्हतं त्यामुळे तोही त्यांचाच कित्ता गिरवणार होता त्याचा निर्णय पक्का होता स्नेहाच्या बब... स्नेहाच्या वर्गामधली बबली गावच्या सरपंचांची मुलगी होती आडगावला जाऊन सरपंचांनी पाचव्या इयत्तेत बबलीला प्रवेश घेतला होता स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत असं मुख्याध्यापकांना समजलं सरपंचांना बरोबर घेऊन ते सखारामच्या घरी आले सरपंच अचानक आपल्या घरी आलेले पाहून सखारामला अचंबा वाटला बबली स्नेहाकडे नेहमी येत असे स्नेहा अत्यंत हुशार मुलगी म्हणून सरपंचांना तिचं मोठं कौतुक कायद्याप्रमाणे मुलीला शिकवावंच लागेल तुझी कोणतीही अडचण असली तरी आपण ती सोडवू पण स्नेहाला पुढे शाळेत पाठव सरपंच बोलले मान खाली घालून सखाराम उभा होता मुख्याध्यापक पोट तिडकीनं बोलू लागले सखा भाऊ तुमची लेख हुशार आहे तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे तिला पुढे शिकवा स्वावलंबी बनू द्या सरपंच समजुतीच्या स्वरात म्हणाले अरे सखा तुन्ही पोरगी एवढीच म्हणी बबली तिनाच वर्गामधनी तिले बी मी धाडणार शे ना पाचवी य अरे आडगावणी साय 8:30 ના અંતરાવર્ષે મનાલેક સંગે જાઈન તેષ્ટીમાં સખારામ વિચારમग्न झाला होता ખર સાંગ સખા તુના પિંટુલે પાચવીમાં ઢાડષેનસના મંગ પોર્ગીના બાબતમાંસ આસા ભેદ કસાલે સાંગ સખારામ સખારામ નિરુત્તર झाला મુખ્ય અધ્યાપકાની બોલાयला सुरुवात केली અહો સખારામ तुम्हाला माहित आहे का आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहे एक महिलाच आहे तालुक्याच्या पोलीस स्टेशनलाही इन्स्पेक्टर म्हणून महिलाच आहे शेजारच्या गल्लीतल्या त्या दामो अण्णांची लेख डॉक्टर झाली गेल्या वर्षी माहिती ना तुम्हाला अजून किती उदाहरणं द्यायची आता कित्येक डॉक्टर वकील इंजिनियर या महिला आहेत त्या साऱ्यांच्या पालकांनी तुमच्यासारखाच विचार केला असता तर सखारामला काय बोलावं ते सुचेना आता त्याला पटलं होतं शिक्षण नको दिनरात कष्ट करसू रक्तन पाणी करसू पण मना शिकाडसू तसं त्यानं बोलून दाखवलं स्नेहानं वडिलांकडे पाहिलं व ती त्यांना आनंदानं बिलगली सरपंच व मुख्याध्यापक त्या दोघांकडे पाहतच राहिले स्नेहाचा चेहरा आनंदानं फुलला होता विद्यार्थी मित्रांनो या धड्याचे लेखक आहेत आबा गोविंदा महाजन या पाठाचं प्रकटवचन आपण केलं पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या पाठाचं आशय विवेचन करणार आहोत हा पाठ समजावून घेणार आहोत तोपर्यंत तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा जय हिंद वंदे मातरम